आपण पाहत आहात संघटन न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व शेअर करा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून सुजाता सोनिक सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनात अनेक न्याय योजनाच्या घोषणा आपले शासनाने केले आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी काही योजना महिलांसाठी तरुणीसाठी शेतकऱ्यांसाठी अनाऊन्स केले आहे त्या सर्व योजनाचा अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी हो याकडे माझा लक्ष राहील मला ही जी संधी मिळाली आहे शासनाकडून त्या संधीचा मी मान सन्मान ठेवीन आणि जेवढा शक्य आहे तेवढा चांगला काम करण्याचा प्रयत्न करेन आणि यासाठी मला माझे सर्व सहकारी अधिकाऱ्यांचा पण सहयोग लागेल मला या विशाल राज्याचे सर्व नेते पुढारी विविध जे लोकांचे प्रतिनिधी आहेत जनप्रतिनिधी आहेत त्यांचे देखील मला सहकार्य लागेल आणि शेवटी आपलेही सहकार्य लागेल पहात्रा संघटन न्यूज नेटवर्क